वीज वितरण कंपनीचा अनागोंदी कारभार न थांबल्यास टाळे ठोकणार अनिल कदम. अवाजवी वीज भारनियमन व वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभाराविरोधात निफाडचे माजी आमदार अनिल कदम यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी नाशिक रोड येथील वीज कंपनीच्या कार्यालयावर धडक दिली. विजेच्या विविध प्रश्नाबाबत अधिकाऱ्यांना धारेवर धरत त्यांनी वीज वितरण कंपनीचा अनागोंदी कारभार तात्काळ न सुधारल्यास निफाड तालुक्यातील सर्व कार्यालयांना टाळे ठोकण्याचा निर्वाणीचा इशारा अनिल कदम यांनी दिलाय. गेल्या आठवड्याभरापासून निफाड तालुक्यात विजेचा प्रचंड लपंडाव सुरू असल्याने शेतकरी मेटाकुटीला आले होते. पाणी असूनही विजेअभावी उभी शेतपिके जळून चालली होती. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी अनिल कदम यांच्या उपस्थितीत प्रभारी अधीक्षक अभियंता राजाराम डोंगरे, प्रशासक कार्यकारी अभियंता वाय बी निकम, सहाय्यक अभियंता शिंदे यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या. प्रभारी अधीक्षक अभियंता राजाराम डोंगरे यांच्या दालनात वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी विरोधात अनिल कदम यांनी रुद्रावतार धारण करत शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या वीज वितरण कंपनीला निर्वाणीचा इशारा देत टाळे ठोकून अधिकाऱ्यांना मारझोड आंदोलन करण्याची तंबी दिली. यावेळी मुख्य अभियंता कुमठेकर व प्रभारी अधीक्षक अभियंता राजाराम डोंगरे यांनी निफाड तालुक्यातील विजेच्या समस्या सोडविण्याचे आश्वासन अनिल कदम व शिष्टमंडळाला दिले. गोदाकाठ परिसरात बिबट्याची दहशत असल्याने शेतकऱ्यांनी दिवसा वीज पुरवठा करण्याची मागणी केली. अनेक ठिकाणी नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणीही यावेळी शेतकऱ्यांनी केली. शेतकऱ्यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात सुधीर क सुधीर कराड, शरद कुटे, खंडू बोडके पाटील, दत्तू भुसारे, भूषण शिंदे, गणेश कापसे, सचिन खडताडे, किरण सुरवाडे, योगेश भुसारे, नितीन गवडी, कृष्णा आघाव, संतोष मत्सगार, संदीप बोडके, रमेश फळ, सतीश कुटे, ज्ञानेश्वर पोटे, जितेंद्र बाजारे, युवराज शिंदे, शरद आव्हाड यांनी समस्या मांडल्या. वीज वितरण कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केली. अनिल कदम व शेतकऱ्यांनी प्रभारी अधीक्षक अभियंता राजाराम डोंगरे यांना निवेदन दिले. यावेळी आंदोलनास शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख निलेश पाटील, तालुका प्रमुख सुधीर कराड, दत्तू भुसारे, खंडू बोडके पाटील, राष्ट्रवादीचे गणेश कापसे, भूषण शिंदे, सुनील कदम, शरद खालकर, प्रकाश ढेमसे, भाऊसाहेब खालकर, गणेश वाणी, गोकुळ गीते, संदीप बोडके, प्रल्हाद कुटे, जीवन कुटे, आरिफ इनामदार, विक्रम मुरकुटे, रघुनाथ ठोबळे, राहुल नागरे, सागर शिंदे, विजय भडके, मनोज सूर्यवंशी, अंगूर सोमासे, ओमकार शिंदे, महेश शेजवळ, श्रीनिवास गवडी, सुमित पाटोळे, छोटू साडे आदींसह शेतकरी उपस्थित होते. वृत्तसंकलन नाशिक तेज डिजिटल न्यूज.